बऱ्याच जणींना वाटतं की बालुशाहीची रेसिपी खूप अवघड असते, असं काहीच नाही. बघत राहा, रेसिपी खूप सोपी आहे. मोठी फुल एक वाटी मैदा घेतलेला आहे. वाटी म्हणजे जेवणाचा टिफिन आहे छोटा हा, आणि हा गच्च भरून घेतलेला आहे.
मी करताना.
असे दोन जेवणाचे टिफिन फुल भरून मैदा मी घेतलेला आहे. तर हा जेवणाचा हाफ टिफिन आपण तूप गरम करून घेऊयात.
आपण हे त्याचं हे
आपण बघू शकता, हा हाफ टिफिन भरून मी साजूक तूप घेतलेला आहे. हे आपण कडकडीत गरम करून घेणार आहोत.
तुझे टमाटर.
हे तूप छान असं गरम झालेलं आहे. हे पूर्णपणे वितळूपर्यंत आपण सोडा मैद्यामध्ये मिक्स करूया. हाफ टीस्पून मैदा मी घेतलेला आहे. हे आपण सॉरी सोडा आपण घेतलेला आहे.
मला
आपण हा याच्यामध्ये मिक्स करणार. साधारण अर्धा चमचा सोडा मी या मैद्यामध्ये मिक्स केलेला आहे. तूपही बऱ्या प्रकारे वितळलेलं आहे.
हे पूर्णपणे तूप व्यवस्थित वितळून घ्यायचं. कोणत्याही प्रकारचं घट्टपणा तुपामध्ये जेव्हा आपण मैद्यात टाकतो तेव्हा नसायला पाहिजे, कारण तूप हे व्यवस्थित वितळलेलं असलं तरच ते मैद्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स होतं, नाहीतर मैद्यामध्ये गाठी तयार होतात आणि बालुशाहीचं बॅटर आहे जे पीठ मळतो आपण तर ते चांगल्या प्रकारे मळता येत नाही. आपण बघू शकता अशा प्रकारे मी तूप टाकलेलं आहे. हे आता मी मिक्स करून घेणार आहे.
काय बनवलं?
बालुशाही आपण जसं की गव्हाचं पोळ्यांचं जे पीठ मळतो त्या प्रकारे तर बिलकुल हे पीठ मळायचं नाही. अतिशय हलक्या हाताने या पिठाला मळायचं असतं. चांगल्या प्रकारे तूप हे पिठाला लागलेलं आहे, आपण बघू शकता. असा मुटकुळा तयार होत असला तर समजून घ्यायचं की हे प्रॉपर तूप मैद्यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता हे तूप आपण मैद्यामध्ये मिक्स तर केलं, पण आता मैद्याचं पीठ म्हणजे बालुशाहीचं पीठ मळून घेण्यासाठी आपल्याला दही हवं आहे. थोडाही पाण्याचा वापर न करता फक्त आणि फक्त दह्यामध्ये आपण हे पीठ मळणार आहोत. ऑलरेडी हे अर्ध तुपामुळे एकजीव झालेलं आहे. याच्यात थोडंसं दही ॲड करून व्यवस्थित याला मळून घ्यायचं आहे.
ज्या डब्याने आपण मैदा तूप घेतलेलं आहे त्याच डब्याने आपण दही घेतलेलं आहे. साधारण अर्ध्या डब्यालाही कमी हे दही आहे. असा नियम नाही की इतकंच दही आपण यूज करू शकतो तितकंच करू शकतो. जेवढं मळताना लागेल तेवढं दही आपण यूज करू शकतो, पण कमीत कमी दही हे पीठ मळताना आपण वापरू शकतो याची पूर्णपणे काळजी घ्यायची, कारण जास्त दही पीठ मळताना आपण वापरलं बालुशाहीचं तर बालुशाही आंबूस होते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की जे दही आपण या पिठासाठी वापरतो ते दही जास्त आंबट नसावं. त्यासाठी घरच्या दह्यापेक्षा जे विकत आपण दही आणतो ते बालुशाहीसाठी बेटर असतं, कारण त्याच्यामध्ये आंबटपणा कमी असतो. आणि घरचं दही जर आपण वापरणार असेल तर ते एकदम घट्ट असावं, त्याच्यामध्ये साय जास्तीत जास्त ॲड करावी. चला तर आपण हे पीठ मळून घेऊया व्यवस्थित. छोटे जेवणाचे जो डब्बा असतो ते 2 डबे मैद्यामध्ये मळण्यासाठी मला अर्धा तो त्याच मापाचा अर्धा डब्बा दही लागलं आणि अर्धा डब्बा तूप मी याच्यामध्ये यूज केलेला आहे. ह्याच डब्याच्या मापामध्ये मी सगळं काय घेतलेलं आहे. थोडंसं निब्बर हे पीठ मळलेलं आहे मी. आता ह्या पिठाला अर्धा तास आपण भिजवण्यासाठी ठेवणार आहोत. शंकरपाळे किंवा बालुशाही हे दोन्हीही पीठ जे असतात त्यांना अर्धा तास कमीत कमी भिजण्यासाठी ठेवावे. तर चला आपण तोपर्यंत पाक तयार करून घेऊयात.
ज्या डब्याच्या मापाने आपण मैदा, तूप, दही घेतलेला आहे त्याच डब्याच्या मापाने आपण साखरही पाकासाठी घ्यायची आहे. मैदा 2 डबे घेतलेले आहेत, तर साखर पण आपण 2 डब्बेच ॲड करायचे आहे, त्याच मापाचे 2 डब्बे. हे 2 डबे आपण साखर पाकासाठी घेतलेली आहे. आता हे आपण गॅसवरती गरम करायला ठेवणार आहोत. त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पाण्याचं प्रमाण बघा, आपण घेतलेल्या साखरेच्या एक कांडीवरती पाणी यायला हवं, असं आपण पाणी मिक्स करायचं. थोडंसं लाग.
तर बघा, पाणी बरोबर एक कांडीवरती आलेलं आहे. आता आपण पाक तयार करणार आहोत. बालुशाहीसाठी पीठ मळणं जेवढं महत्त्वाचं असतं त्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं पाक असतो तयार करणं. पाक हा प्रॉपर व्हायला हवा. डाळीचे जे लाडू बनवतो आपण बेसनाचे, पाकाचे, त्यासाठी जो पाक लागतो साधारण तसाच पाक आपल्याला बालुशाहीसाठीही हवा असतो. तर आपण साखर पूर्णपणे वितळून घेऊयात. तर बालुशाहीसाठी पाक कसा असावा याची चाचणी घेण्यासाठी एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. हा आहे पाक. हा आपण प्लेटमध्ये पाणी घेऊन, थंड पाणी घेऊन पाण्यामध्ये टाकायचा. यामध्ये जमा झालेलं दिसत असेल तुम्हाला, हे असं गोळा होत असलं की समजून घ्यायचं आपला पाक तयार झाला. आता आपण गॅस बंद करूयात. आता आपण बालुशाही तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं होतं मी, तर तेल गरम झालेलं आहे. फक्त आता त्याच्यामध्ये बालुशाही तळायला ठेवायची आहे. तर बालुशाही तयार कशी करायची, बालुशाहीचा आकार कसा ठेवायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. साधारण लिंबापेक्षा छोटा आकार घ्यायचा आहे. 1 रुपयाचा नाण्या इतका आकार आपण घेऊयात. बालुशाही जास्त मोठी नसावीत, कारण तळताना त्याच्यामध्ये कच्चं राहायला नको, म्हणून छोटीशीच बालुशाही घ्यायची, कारण ती व्यवस्थितरित्या तळल्या जाते. हे बघा, मध्ये मी असं त्याला होल केलेला आहे. ही बालुशाही तयार केलेली आहे तुमच्या छोट्याशा बाळाने. तर आपण अशा 10 ते 12 बालुशाही अगोदर तयार करून घेऊयात, म्हणजे कसं तळताना सोपं जाईल.
पुन्हा एकदा बघू शकता, असं लिंबापेक्षाही छोटासा गोळा घ्यायचा, तो गोल करायचा, त्याच्यामध्ये असा होल पाडायचा आणि हे जे आहे हे उरलेलं असतं ते उलत असलं तर हरकत नाही, होतं असं. तर आपलं तेल तळलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे बालुशाहीचं तेल हे कधीही कडक तेलामध्ये बालुशाही तळायची नाही. अगदी स्मूथ मंद आचेवरती आपण बालुशाही तळायची आहेत. खूप अशी मंद आच करून याच्यावरती बालुशाही तळायची, जसे की आपण भजे पुऱ्या तळतो त्या प्रकारे कधीही तळायचं नाही. एकदम कमी आचेवरती तळून घ्यायचं आहे. आता माझं तेल गरम झालेलं होतं तर मी खूप कमी अशा आचेवरती गॅस केलेला आहे. आता मी गॅस बंद करणार आहे, कारण तेल हे गरम बिलकुल नसावं. हे बघा, गॅस बंद आहे. एकदम खूप कमी अशा गरम तेलामध्ये बालुशाहीला तळायला मी टाकलेलं आहे. याने काय होतं की बालुशाही चांगल्या प्रकारे फुगते, खुसखुशीत होते आणि पाकामध्ये टाकल्यानंतर रसरशीत बालुशाही तयार होते. अगदी लिंबाच्या पेक्षाही छोट्या आकाराचे गोळे आपण तयार केलेले होते. हे बघा, एवढे मोठे ही बालुशाही फुगलेली आहे. आपण आता हलकंसं गॅस चालू करून खूप कमी आचेवरती याला ठेवूयात. ही पद्धत जर तुम्ही फॉलो केली तर तुमची बालुशाही रसरशीत तयार होईल, बिलकुलही बिघडण्याचे चान्सेस राहणार नाही आणि सगळ्यांना आवडेल अशी बालुशाही तयार होईल. आपण बघू शकता किती छान प्रकारे फुगलेली आहे. तेल आतपर्यंत गेलेलं आहे. तर आपण आता गॅस थोडासा वाढवून घेऊ शकतो, कारण जेवढी स्पंजी फुगायला हवी होती तेवढी फुगलेली आहे.
आता थोडासा गॅस वाढवला म्हणजे त्याच्या जे पदर असतात बालुशाहीचे त्यांना कडकपणा येईल. आणि ही बालुशाही फुगलेली आहे. आता कमी आचेवरती हिला तळायचं आहे. तर आपण हिला सोनेरी म्हणजेच ब्राऊन कलर येऊपर्यंत तळून घेणार आहोत.
छान असं स्ट्रक्चर बालुशाहीचं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता सोनेरी असा कलर आलेला आहे. आता ही बालुशाही आपण गरमागरम पाकात सोडणार आहोत.
साधारण 5 ते 10 मिनटं पाकामध्ये बालुशाही ठेवल्यानंतर आपण हिला ताटात काढून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपली बालुशाही भिजून तयार झालेली आहे. आपण बघू शकता 5 ते 10 मिनिटातच वरतून जो पाक दिसत तो बघा, थंड झाल्यानंतर अशी आपली बालुशाही दिसत आहे. हे बघा.